सालाबादप्रमाणे यंदा देखील हिंदू मुस्लिम बांधवाच्या एकोप्याने गणपती विसर्जन शांततेत पडले पार, तर मुस्लिम बांधवांची ईद ए मिलादुन नबीची मिरवणूक देखील शांततेत पार पडावी, पोलीस उपअधीक्षक खेडकर यांचे आवाहन. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरच नव्हे तर तालुक्यातील गणपती विसर्जन अगदी थाटामाटात ढोल ताशाच्या गरजात कुठल्याही प्रकारचे गालबोट न लागता सदरची मिरवणूक ही पार पडलेली आहे. उद्या मुस्लिम बांधवांनी देखील पैगंबर जयंती निमित्ताने मिरवणूक अशीच पारंपरिक पद्धतीने कुठलेही गालबोट न लागता प्रशासनास सहकार्य करून पार पाडावी असे आवाहन सय्यद बाबा चौक फ्रेंड सर्कल या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांची भेट घेऊन या ठिकाणी पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी हरिश्चंद्र खेडकर यांनी केलेली आहे. संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख सह मुस्लिम समाजाचे आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. बघूया त्याबाबत सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज संगमनेर शहरामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक जो की सण दिनांक सात सप्टेंबर पासून हा गणेश उत्सव सुरू झाला होता. सर्व दहा दिवसाच्या काळामध्ये आणि आजच्या विशेष करून विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान आपल्या संगमनेर शहरवासियांनी, सर्व नागरिकांनी पोलीस दलाला, प्रशासनाला खूप खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. विशेष करून सर्व मुस्लिम बांधवांनी आमच्या ज्या काही सूचना होत्या त्या सूचनाप्रमाणे आम्हाला मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आजचा हा विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडलेली आहे. उद्या आपला ईद उल नबी च्या निमित्त जुलूस आहे, तर त्यासाठी सुद्धा उद्या खूप मोठ्या प्रमाणात आपल्या समाजाची गर्दी होणार आहे. आम्ही आमच्या पद्धतीने जो काही योग्य तो मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवत आहोत. पण मला वाटतं की खरोखर या सणाला, जुलूसला बंदोबस्ताची तशी खरंच गरज नाही, कारण की आपण सर्व शांतता प्रेमी लोक आहात आणि शांततेत तो उद्या उलूस संपेल असं मलाही खात्री आहे. तरी पण आम्ही सोबत तुमच्या सर्व संपेपर्यंत शेवटपर्यंत राहू. तुमच्याकडून उद्या सुद्धा अशीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय बाबा.
सर सर तुम्ही संगमनेरमध्ये नव्यानेच रुजू झालेला आहात, पदभार स्वीकारला आहे. या गेल्या पंधरा दिवसापासून आजपर्यंत आज गणेश विसर्जन एकदम शांतता पूर्ण पार पडलेलं आहे. त्याबद्दल काय वाटले तुम्हाला? संगमनेरचा अनुभव कसा वाटला? संगमनेरच्या दोन्ही समाजाचा अनुभव कसा वाटला?
मी एकटाच नवीन नाही, माझ्यासोबत आमचे देशमुख साहेब पण आम्ही दोघे एकाच दिवशी हजर झालो. तसं पाहिलं तर सर्व म्हणजे लोकांना आश्चर्य आहे की दोन्ही अधिकारी नवीन असताना हे कशा प्रकारे विसर्जन आणि उद्याचा आपला जुलूस दोन्ही प्रकारे होईल अशी थोडी कोणाच्याही मनात शंका येऊ शकते. परंतु तुमच्या सर्व सहकार्यामुळे, संगमनेर वासियांच्या सहकार्यामुळे, इथल्या जुन्या पोलीस कर्मचाऱ्यांच्यामुळे, अधिकाऱ्यांच्यामुळे आम्हाला सर्व काही जी काही आवश्यक लागलेली ती मदत मिळालेली आहे. तुमचं खूप सहकार्य मिळालेलं आहे. असं मला तरी खरोखर अपेक्षित नव्हतं, कारण की काही दिवसापूर्वी काही इतिहास आपला जो काही झालेले प्रकार होते तेव्हा आमच्या मनात थोडीशी धाकधूक होती.
परंतु तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आम्ही सर्व हा उत्सव शांततेत साजरा पार पडू शकलो. हे सर्व तुमचं श्रेय आहे, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. धन्यवाद.